सांगली कोल्हापूर रोडवरील साधना पेट्रोल पंपावर गैरसमज करून घेऊन ग्राहकास लाथाबुक्क्याने मारहाण केली. या प्रकरणी सागर अनिल शिंदे, वय 30, राहणार कोल्हापूर रोड, रामनगर, पाचवी गल्ली, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून मारहाण करणारा निरंजन, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी हे 11 एप्रिल रोजी दुपारी त्यांची नवीन घेतलेली होंडा कंपनीची मोटरसायकल घेऊन स्पीडचे पेट्रोल भरण्याकरिता साधना petrol pump, Kolhapur road, Sangli येथे गेले. तेव्हा पंपामध्ये स्पीडचे पेट्रोल संपले असल्याचे आणि थोड्या वेळाने गाडी येणार असल्याचे पंपावरील कर्मचाऱ्याने सांगितले. तेव्हा फिर्यादी हे गाडीत पेट्रोल न भरता घरी गेले आणि पुन्हा एक तासाने परत पेट्रोल भरण्याकरिता साधना पेट्रोल पंपावर गेले, परंतु पेट्रोलची गाडी अजून आली नव्हती. फिर्यादी हे पेट्रोलची गाडी अजून कशी आली नाही अशी स्वतःशी बडबड करीत असताना फिर्यादी आपल्याला बडबडत आहे असा समज करून घेऊन संशयित आरोपी निरंजन यांनी फिर्यादीस पाठीत, गालावर हाताने मारहाण करून पोटात डाव्या बाजूस बुक्कीने मारून गंभीर जखमी केले. म्हणून फिर्यादीने या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून मारहाण करणारा निरंजन याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.